आता इकून यायचं. हा डमुले, घरात यायचं तुम्हाला. हा काय? हो, इकून झाला का तिकून, तिकून झाला का इकून? हा हो काय का? हो, खेळा थोड्या वेळ खेळा. हा मग मी दूध आणायला जा, खेळावा. हो, आणू का दूध? आणू तुम्हाला. चला थांबा, हा दूध आणते. चिनू, ए चिनू बाबा, नुसती गंमत पाहती नकटू. ठेवा. बापरे बापरे, आ डबल.
नाही मग मला आहे ना ते पसारा आटपायला, ते सगळं हे करायला ते. चालेल चालेल चालेल.
हाय हा चिनू खवळत. एवढ्या एवढ्या अवकाळा करूच तर यायची गरज आहे का? हा, एवढ्या अवकाळा होत्या तरी चाडायची यायची तारीख. थांबा म्हटलं ना.
देव देऊन देव.
हा थांबा. आता बघा दूध घेऊन चालले सगळे, असे मांग पळतील. ओ बापरे, अरे चाल इकडे ये. हा डुमाल्या वरच काय चढायची गरज, चाल. काय बाई गंमतच आहे. मी म्हटलं काय बर, चला तिकडे चला. हा चला. आता हे बघा कसे पायात गोट मारत्या, पुढं चालत्या आणि मांग पाहत्या, येते का नाही, येते का नाही त्या. आता मी हा, चला लगेच थांबा त्या डुकरे. चला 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 चला. असे वेड्यात काढत्या बापरे. त्यांना किचन मध्ये आवाज आला का हे इकून ते इकून. हा चला चला चला, थांबा रे. हा चला चला. अरे नीट ना. आणि प्या आणि इथंच खेळा आता. रोज त्यांची अशीच गर्दी, सकाळी पण 5:30-6ला त्यांची अशीच गर्दी होती. कोणतं ते तिकून तर ते तिकून, खिडकीतून दरवाजातून पार मध्ये घुसत्या, इकडं पळ तिकडं पळ करत्या. दूध दिल्याशिवाय तर शांत बसणारच नाही आता. तर ते बघा तिघशी तिघं मस्त पिऊ राहिले. आता त्यांची मम्मी कुठंतरी गेली नाही तर त्यांची मम्मी पण येते दूध प्यायला.
आणि त्यांना आहे ना इकडंच द्यावं लागतं. पहिले मी तिकडं द्यायचे, तर घराला खेटूनच शेड आहे ना, तर ते तिथंच मस्त झोपायला वगैरे त्यांना जागा करून दिले आणि मी दूध तिथंच द्यायचे, त्यांना खायला वगैरे तिथंच द्यायचे. पण ते आहे ना तिथं खूपच मस्त्या करत्या, उड्या मारत्या. पण ते बी इतके चॅप्टर <laughs> इकडं द्यायला लागले ना, ते फक्त दूध पेवस तर इथं थांबतील, खावस तर थांबतील. खाणं पिणं झालं का लगेच तिकडं येते. तिकडं खूप येड्यात काढत्या, त्या खिडकीतून ह्या खिडकीत, मग किचनमध्ये आवाज आला का लगेच एका चढी एक त्या खिडकीमध्ये येतं. आणि आपलं जर लक्ष नसलं ना, त्यांना वाटतं हे आपल्याकडं बघत नाही आहे, काही बोलत नाही आहे, तर लगेच ते रे ना म्याव, इतके म्हणजे इतका नटखटपणा करत्या, बापरे. शेमते बा, आता झालं एकाचं पिणं झालं, हे निघलं आता घराकडं. आ डमुल्या, आता एक एकाचं पिणं झालं का लगेच एक एक घराकडं निघा. हे बघा याची तयारी झाली घरी यायची. तर त्यांचं पण पेणं झालं का ते पण, ते बघा आता दुसरं आलं. आता हे बघा दोन बसले, आता तिसऱ्याची वाट पाहते. ते बघा तिसरं पण आलं. हे बघा आता हे दूध पेवस तर इथं थांबले. आता हे बघा माझ्या मांग मांग येतील ते आता. हे बघा माझ्या पुढं निघले, पुढं निघले. हे बघा दूध पिणं झालं, चालले आता घरी. आता तिकडे खेळा ना. हा आता शांत बसा डुमले. हा आता इथंच शांत बसा. जर वाचा वाचा केली तर कोंडूनच देईल तर आता तुम्हाला मी, समजलं का?